मित्रांनो, आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे डे ट्वेंटी सेवन. बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे की आपण जेव्हाही एक छोटे छोटे शब्द शिकतोय, याच्यामध्ये आपण काही मोठे शब्द नाही शिकत आहे, आपण बेसिकपासून जातोय, म्हणजे अगदी टू लेटर वर्ड्सपासून आपण सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तर याचं इम्पॉर्टन्स काय आहे की आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहोत आणि याच्यानंतर मग आपण मोठे मोठे पॅसेज किंवा मोठे मोठे शब्द कसे वाचायचे याच्यावर आपण काय करणार आहे, डिस्कस करणार आहे. ओके, चला मग आजचे शब्द पाहूया. बघा, जेव्हाही स्पेलिंगमध्ये जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस आणि के हा एकत्र येईल एकत्र येईल तेव्हा याला म्हणायचं स्क, स्क. ठीक आहे, बघा स्क इम स्कीम, स्क इम स्कीम. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो की जेव्हाही एक वर्ड तयार होतो तो तो कसा तयार झालाय याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. रूल्स तसे वेगवेगळे असू शकतात, बट मी ब्रेकिंग सिस्टम वापरलेला आहे की बाबा हा स्क प्लस हा इम काय झाला, स्कीम. ओके, मग आपण अशी फोड करून शब्द वाचू शकतो. ठीक आहे, बघा स्क इम स्कीम स्काय. आता हा जो शब्द याची फोड होत नाहीये कारण याला म्हणतात साईट वर्ड. साईट वर्ड म्हणजे जसं आहे तसं याला पाठ करून टाकायचं आहे, याला कुठलाही रूल लागत नाही. स्काय. ओके, पुढे स्क इन स्किन, स्क इन स्किन. पुढे स्क इड स्किड, स्किड. स्क ई नी स्किनी, स्की आणि नी, स्क ई स्की आणि एवढा नी, स्किनी. स्क ई टल्स, स्किटल्स, स्किटल्स, स्किटल्स. ओके, स्किटल्स लक्षात ठेवा, स्की आणि हा टल्स, स्किटल्स. स्क इप स्किप, स्किप. ठीक आहे, रिवाइज करू. Skim, sky, skin, skid, skinny, skittles आणि स्किप. ओके, बघा आता या शब्दाची फोड करताना काय होतंय, स्काय आपला साईट वर्ड होता. ओके, त्याला प्लस काय झालाय, डाईव्ह, डाईव्ह, ड I dive, sky dive, sky dive. Okay, स्क इल स्किल, स्क इल स्किल.
स्क अल स्कल, स्कल. स्क एट स्केट, स्केट. स्क ए आणि हा च. मग सर हा टी कुठे गेला? तर हा जो टी आहे हा सायलेंट लेटर आहे. स्पेलिंगमध्ये बऱ्याचदा असे काही लेटर्स असतात की ते त्याचा उच्चार होत नसतो. ठीक आहे, मग या स्केचमध्ये हा जो टी आहे हा सायलेंट आहे, याचा उच्चार होत नाही, म्हणून स्क ए आणि एवढा च, स्केच, टी सायलेंट आहे. ओके, स्के ले आणि इतका टन, स्केलेटन, स्केलेटन, स्के ले आणि ton, skeleton, skeleton, skeleton. Okay, राहील लक्षात. नेक्स्ट, ठीक आहे, एक रिवाइज करूया. Sky dive, skill, skull, skate, sketch. याच्यामधला टी हा जो आहे सायलेंट आहे, स्केलेटन आणि स्केलेटल. ओके, बघा नेक्स्ट बघा, जेव्हाही आता स्पेलिंगमध्ये एस आणि एम एकत्र आला तेव्हा याचा उच्चार करायचा स्म, स्म. ओके, स्म ऑल स्मॉल, स्म ऑल स्मॉल, स्म अग स्मग, स्म इयर स्मिअर, स्म इयर स्मिअर, स्म ऑग स्मॉग, स्म ओक स्मोक, स्म उ आणि इतका थ स्मूथ. रिवाइज करू. स्म ऑल स्मॉल, स्म अग स्मग, स्म इयर स्मिअर, स्म ऑग स्मॉग, स्म ओक स्मोक, स्म उत स्मूथ. ओके, बघा, स्म ऑक स्मॉक, स्म एल स्मेल, स्म ए आणि ली स्मेली, स्मेली, स्म आईल स्माईल, स्म आ ट स्मार्ट. ओके, किंवा स्म प्लस आर्ट स्मार्ट, स्म ॲश स्मॅश, स्म ई टन स्मिटन, स्म ॲक स्मॅक. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, ज्यांनीही अगोदरची व्हिडिओ बघितले नसेल, जेव्हा मी हा शब्द ब्रेक करतोय याचा अर्थ काय आहे की अगोदर मी हे शिकवलेलं आहे. फॉर एक्झाम्पल मी आता सांगितलं की एस आणि एम एकत्र आला त्याला आपण काय म्हणतोय स्म. आणि ब्लेंड्सच्या व्हिडिओमध्ये मी सगळे ब्लेंड्स एकत्रित म्हणजे सोबतच शिकवले होते, त्यात मी सांगितलं होतं की हा ई आणि डबल एल आला की याला एल म्हणतात. मग काय स्म एल स्मेल. ठीक आहे, म्हणजेच काय की स्म एल स्मेल. ठीक आहे, याच्यानंतर तुम्ही अजून बघा, हा जो आहे स्म प्लस हा आईल. ओके, स्म आईल स्माईल. समजतंय? तर अगोदरचे व्हिडिओ बघणं हे थोडं कंपल्सरी आहे असं समजून घ्या आणि ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला शब्दांची जी फोड आहे ती कळेल. ठीक आहे, सेम इथे तसंच आहे, स्म ॲश स्मॅश. ठीक आहे, स्म इटन स्मिटन, स्म ॲक स्मॅक. ठीक आहे, नेक्स्ट स्लाइड बघू. हां, वाचा. He skate and smile with skill. He skate and smile with skill. The sky was smoky and full of smog. ठीक आहे, आजसाठी इतकंच.